अशा पद्धतीचे सर्व पॅटर्नचे वेल्वेटमध्ये, टिकलीचे, मॉडर्न टाईपमध्ये
हो हो, मस्तच आहे, खूप सुंदर आहे.
बॅकग्राऊंडसाठी अशा प्रकारे आपण रेडी पण तुम्हाला अवेलेबल करून देतो.
अशा ओके, ही समोरची काय?
ही अशी वरती पण आपल्याला साईडला डेकोरेट करण्यासाठी झालर बोलतो आपण, ते आहे झालर्स.
ओके, ही समोरची दिसते ती पडद्यांना.
हां, आपल्याकडे 60 रुपये मीटरपासून कपडा चालू
ओके, 60 रुपये मीटर. बघा, हा आपण पाहू शकतो, हा यांच्याकडे 60 रुपये मीटरपासून आहे. समोर पाहतोय मी टेलर आपले मशीनीवर काही काम करतायत.
होतो. साईज कस्टमाइज होईल, तुमच्याकडे जशा प्रकारचा पॅटर्न पाहिजे, कलर कॉम्बिनेशन रेडीमध्ये तुम्हाला आपल्याकडे असे पडदे आहेत.
बघा, आपण पाहू शकतो गर्दी बघा पुष्कळ वाढली इकडे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 बाय 6चा पण भेटेल, 8 बाय 10चा भेटेल.
ओके
शायनी झालर्स पाहिजे असेल तर शायनी.
का?
रेडी मंडप पण Ganpati ला साईजनुसार कस्टमाइज केला जातो.
ओके
आपल्याकडे अशामध्ये कुर्ते भेटतील रेडीमध्ये तुम्हाला.
ओके, पूर्ण सेट मिळणार बघा 350 मध्ये आणि माझ्याकडे 16 कलर्स आहेत.
16 कलर आहे. हां, रेडी पोझिशनमध्ये धोती पण तुम्हाला भेटेल अशी.
अरे वा,
एकदम सोपं केलेलं आहे आपण.
कोणाला घाई गडबडीत जायचं असेल पूजेला वगैरे डायरेक्ट मोठ्यात मोठा झेंडा, वा.
नाही, याच्यापेक्षा पण मोठे अवेलेबल होतात.
त्याच्यापेक्षा
कलर कॉम्बिनेशन करतो, याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटतील 1, 2.
ओके ओके, बरेच सारे कलर मिळतील का? ओके, आता
ऑनलाईन सुविधा सध्या नाही आहे आपल्याकडे. जे काय असेल ते शॉपवरती या, आवडीनुसार, निवडीनुसार, पसंतीनुसार.
ओके. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की Ganpati बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे, तर त्यासाठी आपण आलो आहोत पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन, तेही कापडी पडद्यांमध्ये, म्हणजे कापडी Decoration मध्ये. जसं की झुंबर झालं, पडदे झाले, मंडप झालं, असे बरेच सारे साहित्य जे Ganpati बाप्पाच्या Decoration साठी लागतात ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. आणि आपण आलो आहोत ठाणे पश्चिमेला रिद्धी सिद्धी ड्रेसवाला या ठिकाणी. ह्यांचे ऑलरेडी शॉप 25 वर्ष जुने लालबागला आहे. तर बरेच जणांना लालबाग हे पुष्कळ लांब पडतं. लालबाग तर तुम्हाला माहिती आहे की लालबाग तर तुम्हाला माहिती आहे की प्रसिद्ध आहे या सगळ्यासाठी, तर बरेच जण त्या ठिकाणी जातात. तर सेंट्रल लाईनला जे राहतात त्यांना हे खूप लांब पडतं, म्हणूनच ठाण्याला यांनी नवीनच ब्रँच ओपन केली आहे. तर आपण हे सगळे या व्हिडिओच्या मधून कव्हर करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला भेटूया मग व्हिडिओमध्ये. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि समोर दादा आहेत त्यांना आपण या दुकानाची पूर्ण माहिती विचारूया. पण आतमध्ये जाताना आपला माईक अचानक बंद झाल्यामुळे सुरुवातीचा आवाज काही ऐकायलाच आला नाही, त्यामुळे तुम्ही जरा समजून घ्या. काही जर चूक झाली असेल याच्यामध्ये पुढच्या वेळेस चूक होणार नाही ह्याची नक्कीच आम्ही काळजी बाळगू. तर जे हे दादा आहेत ते आपल्याला इकडची माहिती सांगतायत. त्यांचं नाव आहे निशांत पाटील. या दुकानाचे स्टाफ आहेत आणि यांचे दुकान ऑलरेडी लालबागमध्ये 25 ते 30 वर्षापासून आहे.
तर जे सेंट्रल साईडला राहणारी जी लोकं आहेत त्यांना हे लालबाग पुष्कळ लांब पडते आणि त्यांचा वेळही जातो आणि सोबत खर्चही जातो. त्याच्यामुळे त्यांनी स्पेशली ठाणेकरांसाठी आणि त्याच्या साईडला जे राहणारे सेंट्रल लाईनसाठी स्पेशली इकडे त्यांनी हे नवीन शॉप ओपन केलं आहे या वर्षापासून. तर या ठिकाणीसुद्धा आपल्याला Ganpati बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे सगळे साहित्य मिळते, जसं मंडप, झालर, झुंबर, पडदे हे सगळे कापडामध्ये मिळते आणि होलसेलरित्या. तर बाकीची माहिती नीट रेकॉर्ड आपली झाली आहे पुढची, तर बाकीची माहिती ह्यांच्याकडून आपण ऐकूया.
आपण सर्व प्रकारचे डेकोरेशन्स अवेलेबल करून देतो. जसे की तुम्हाला पाहिजे असेल तर दाखवू शकतो मी तुम्हाला.
ओके.
हे जे कस्टमाइज कपडे आहे, हा पॅटर्न आहे, एकदम शायनी कपडा.
ओके.
ह्याच्यामध्ये तुम्ही मीटरवरती कपडा घेऊन डिझाईन डेकोरेट करू शकता, झालर, बॅकग्राऊंड.
हो हो, कपडा तर खूप सुंदर आहे.
हां, याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. हे डिझाईन्स आहे, हे डिझाईन्स आहे.
ओके ओके.
परत सिल्वरमध्ये एकदम बेस्ट दाखवायचं झालं सर तर तुम्हाला हा पॅटर्न पण आहे सिल्वरमध्ये येतं.
ओके, सिल्वरमध्ये काय? अरे वा, खूप सुंदर आहे, शायनी पॅटर्न एकदम.
हा एकदम शायनी पॅटर्न, बल्ब लागल्यानंतर एकदम तो प्लेनमध्ये पण शायनी कपडा आहे, गोल्डन रेड आहे, white आहे, हे आहे, परत मोरपंखी आहे, येलोमध्ये आहे.
Okay ओके
तुम्हाला जसे पाहिजे आहे Ganpati साठी, आपल्या बाप्पासाठी जसं Decoration करायचं आहे तशा पद्धतीचे सर्व पॅटर्नचे, वेल्वेटमध्ये टिकलीचे, वेल्वेटमध्ये वर्कचे, प्लेनमध्ये वर्कचे,
okay okay ओके ओके
वेल्वेटमध्ये पाठीमागे प्लेन वेल्वेट, त्याचप्रमाणे पाठीमागे बघा खाली सॅटनचे आहेत, सॅटनचे टिकली पॅटर्नमध्ये आहेत.
ओके ओके ओके.
इकडे या, इकडे एकदम नवीन व्हरायटीज मॉडर्न टाईपमध्ये
हो हो, मस्तच आहे, खूप सुंदर आहे.
बॅकग्राऊंडसाठी हे फर्म बोलतात वर्कसाठी.
आपण कपड्यामध्येच आहे काय?
हा कपड्यामध्ये तो वॉशेबल आहे, ह्याला काही doubt नाही.
Okay okay
हे तुम्ही बॅकग्राऊंडसाठी लावू शकता किंवा छतासाठी यूज करू शकता.
okay
त्याचप्रमाणे फर्ममध्ये पण आहे, फर्ममध्ये पण एकदम व्हरायटीज आहेत.
ओके
प्लेनमध्ये आहे, टिकली आहे, प्लेन कपड्यामध्ये पण आहे सर.
ओके
तुमच्यासाठी अजून नवीन दाखवायचं झालंच तर याच्यामध्ये पण पॅटर्न आहेत.
okay.
आणि अशा प्रकारे आपण रेडी पण तुम्हाला अवेलेबल करून देतो.
अशामध्ये
हां, रेडी पडदे वरती, हां इकडे झालर पण आहे, वरती मंडप झालर आहे, फ्रंट झालर आहे, साईडचे आहे.
रेडीमध्ये हवे असतील तर. Okay ओके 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 okay.
हे अशी वरती पण आपल्याला साईडला डेकोरेट करण्यासाठी झालर येते, पाठीमागं पण आहे.
ही समोरची काय? ओके ओके, अशा टाईपची पण येते काय?
हां, अशा टाईपची येते. ही टेबल झालर पण येते, म्हणजे आपण जे डेकोरेट करतो टेबलमध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे.
ओके, अशी टेबलमध्ये पण येते. ओके
हे आता एक पॅटर्नसाठी लावलं आहे, तुम्हाला पाहिजे तशी कस्टमाइज करून साईज, हाईट, लांबी सगळं तुम्हाला कस्टमाइज करून टेबल झालर भेटेल, बॅकग्राऊंड भेटेल.
ओके, कस्टमाइज करून मिळून जाईल. ओके ओके
परत फ्रंटसाठी बोलतो आपण ते आहे झालर्स.
ओके, ही समोरची दिसते ती.
हां हां, ओके.
ओके, फ्रंटसाठी. ओके आणि आपल्याकडे एक गोष्ट विचारायची राहिली मला की आपल्याकडे सुरुवात कितीपासून आहे पडद्यांमध्ये?
पडद्यामध्ये पण आपल्याकडे 60 रुपये मीटरपासून कपडा चालू होतो.
ओके, 60 रुपये मीटरपासून सुरुवात आहे.
तुम्ही ज्या क्वालिटीचं घेईल त्या क्वालिटीनुसार तुम्हाला अवेलेबल होईल, कारण का कस्टमरची डिमांड असते त्याप्रमाणे आपण ते करू शकतो.
ओके ओके ओके
पण मिनिमम 60 रुपयेपासून कपड्याचं स्टार्टिंग चालू होतं आणि ते आपण परत मॅक्झिमम तुम्ही जशी क्वालिटी हायर करचाल, वेल्वेटमध्ये घेचाल, फोममध्ये घेचाल, त्याची वाढत जाणार रेट, कारण का प्रत्येकाच्या बाप्पासाठी घेण्यासाठी लोकांची उत्सुकता असते.
ओके ओके, बरोबर.
No price.
बघा, हा आपण पाहू शकतो, हा यांच्याकडे 60 रुपये मीटरपासून आहे आणि याच्यामध्ये बरेच सारे तुम्हाला कलर्स मिळून जातील. बघा, आपण पाहू शकतो गर्दी बघा पुष्कळ वाढली इकडे, बरेच जण घ्यायला आले आहेत. समोर पाहतोय मी टेलर आपले मशीनीवर काही काम करतायत. तर तुमच्याकडे म्हणजे हे बनवून सुद्धा देता काय इकडेच?
हां, काही गोष्टी अशा आहेत की आता जसं मी तुम्हाला तिकडे कपडे वगैरे दाखवले, त्या कपड्यामध्ये कस्टमर कपडा चूज करतो, त्यानुसार त्यांना इकडे डिझाईन पॅटर्न सिलेक्ट करून तसं आपण रेडी बनवून देतो.
ओके ओके ओके, ताबडतोब समोरासमोर बनवून देता जसं?
होतं जसे कामावर डिपेंड.
हां, म्हणजे डिपेंड, जर ऑर्डर मोठी असेल तर त्या हिशोबाने.
हा, ऑर्डर मोठी असेल तर तुम्हाला एक दिवसाचा टाईम नसेल तर छोटी मोठी असेल तर आपण लगेच समोरासमोर कस्टमाइज करून देतो.
ओके
साईज कस्टमाइज होईल, तुमच्याकडे जशा प्रकारचा पॅटर्न पाहिजे, कलर कॉम्बिनेशन करून पाहिजे ते कलर कॉम्बिनेशन करून भेटले जाईल.
ओके ओके,
तसेच रेडीमध्ये तुम्हाला आपल्याकडे असे पडदे आहेत, कलरमध्ये आहेत अवेलेबल, दाखवतो तुम्हाला.
असे रेडीमध्ये मिळतील का पूर्ण?
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 बाय 6चा पण भेटेल, 8 बाय 10चा भेटेल.
ओके, म्हणजे आपल्याला सायझेस जे पाहिजे ते अवेलेबल होऊन जातील.
हां हां, झालरमध्ये तुम्हाला जसं बोललो की पुढे फ्रंटला आपण झालर्स असते, हे वेल्वेटमध्ये आहे.
ओके
शायनी झालर्स पाहिजे असेल तर शायनी भेटेल.
ओके, खूप सुंदर आहे हो झालर.
हां, त्याच प्रकारे पडद्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स आहेत, तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न आहेत.
ओके ओके, म्हणजे आपल्याला बरेच सारे व्हरायटी डिझाईन्स मिळून जातील आपल्याला जे हवे ते तसे पाहिजे तर.
हां हां हां, आपल्याकडे रेडी तागे आहेत, तुम्हाला पाहिजे अशा प्रकारचे तुम्हाला पाहिजे असे डिझाईन बनवून दिली जाईल.
ओके, आणि मी समोर पाहतोय सुंदर असा तुम्ही मंडप बनवला.
हां, रेडी मंडप पण Ganpati ला साईजनुसार कस्टमाइज केला जातो Ganpati.
ओके ओके ओके, असं साईजनुसार बनवून दिला जाईल.
हां
आणि आपण इथे पाहू शकतो बघा, अशा छोट्या साईजमध्ये पण अशा मोठ्या साईजमध्ये पण ते मंडप बनवले खूप सुंदर.
हां, नाही नाही, कस्टमरची जशी डिमांड येईल की हां तशा पद्धतीचा आपण पॅटर्न बनवतो.
जशी डिमांड असेल तसं मिळून जाईल. एक तुम्ही म्हणजे एक पॅटर्न दाखवलाय की अशा रीतीचे आपण बनवतो.
हां, नाही, याच्यामध्ये कस्टमर बी चेंजेस करतात. आम्हाला इथे हे मागची झालर दुसरी पाहिजे, मला साईडला डबल झालर पाहिजे.
हां, बरोबर बरोबर, म्हणजे जसं कस्टमायझेशन आपल्याला पाहिजे तसं करून मिळेल तुमच्याकडनं.
हां हां, जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून मिळेल. त्याचबरोबर आपण Ganpati मध्ये स्पेशल ऑफरमध्ये बोलण्यापेक्षा आपण बोलतो स्पेशल कुर्ते वगैरे ठेवलेले आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला.
ओके
आपल्याकडे अशामध्ये कुर्ते भेटतील रेडीमेड तुम्हाला.
ओके,
याच्यामध्ये 16 कलर भेटणार तुम्हाला, 16 कलर भेटणार.
16 कलर. आणि काय प्राइजेस काय याची तरी असेल?
त्याची प्राइजेस 350 पासून आहे मिनिमम आहे.
350 पासून. आणि पूर्ण सेट मिळणार काय?
हां हां, सेट सेट सेट
अरे वा, पूर्ण सेट मिळणार बघा 350 मध्ये. आणि माझ्याकडे 16 कलर्स आहेत.
16 कलर आहे. हां, 16 कलर. तसेच गळ्यामध्ये घालण्यासाठी पंचे उपरणे आहेत.
ओके,
वेगवेगळ्या प्रकारचे.
ओके.
परत धोती पण आहे. हां, रेडी पोझिशनमध्ये धोती पण तुम्हाला भेटेल अशी.
अरे वा, म्हणजे धोतर ती शिवून घ्या, म्हणजे असं घालायची गरजच नाही, डायरेक्ट रेडीमेड घाला.
हां, नाही नाही नाही, रेडी, सोपं, एकदम सोपं केलेलं आहे आपण.
कोणाला घाई गडबडीत जायचं असेल पूजेला वगैरे डायरेक्ट तयार.
हा, Ganpati च्या पूजेसाठी, आरतीसाठी जे लोकांचा कॉस्ट्युम आहे त्यासाठी कुर्ते, धोती, याचे रेट वेगवेगळे आहेत.
अरे वा, खूपच सुंदर आहे. आणि कसं काय रेट काय आहे तरी पण? वेगवेगळे रेट आहे, म्हणजे डिपेंड कापडावर डिपेंड आहे.
हां हां, त्याच्यामध्ये चादर पण आहेत.
ओके ओके.
धोतीमध्ये भरपूर प्रकारचे कलर आहेत, तुम्हाला वरती बघू शकता.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, बरेच सारे याच्यामध्ये कलर्स तुम्हाला मिळून जातील.
हां, तसेच आपल्याकडे झेंडे अवेलेबल आहेत.
ओके
झेंड्यामध्ये सर्व प्रकारचे साईजचे झेंडे भेटले जाते तुम्हाला असे मस्त.
ओके. असे प्लेनमध्ये पण मिळतील झेंडे,
हा, प्लेनमध्ये हा मोठ्या साईजचा आहे, 1 फूट उंचीपासून ते सर्व भेटतील. गाडीला लागणाऱ्या झेंड्यापासून जे तुम्ही मोठे, हा ढोल पथकाचा बी बनवून भेटतो झेंडा.
म्हणजे मोठ्यात मोठा तुम्हाला झेंडा मिळून जाईल पाहिजे असेल तसं.
ढोल पथकासाठी जे लागणारे असते ते बनवून भेटतं ऑर्डरप्रमाणे.
ओके.
असा जाणता राजाचा पण आहे आपल्याकडे झेंडा.
अरे वा, ओके, एकदम मोठ्यात मोठा झेंडा आहे. वा,
नाही, याच्यापेक्षा पण मोठे अवेलेबल होतात.
त्याच्यापेक्षा पण मोठा मिळून जाईल.
हा, तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर पाहिजे तसं कस्टमर्स.
ओके
हा, एक फ्रॉममध्ये पण आपण असे पडदे डेकोराईज कलर कॉम्बिनेशन करतो फ्रॉममध्ये.
ओके
त्याचप्रमाणे टेबलसाठी जी लागणारी झालर आहे ना, टेबल Decoration, टेबलसाठी असा कव्हर करू शकतो एक पूर्ण टेबल.
ओके ओके
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटतील 1, 2, 3, 4, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर अवेलेबल होईल.
ओके. बरेच सारे कलर मिळतील का? ओके ओके
त्याचबरोबर तुम्हाला जसे पॅटर्न मध्ये पाहिजे तशा पॅटर्न मध्ये तुम्हाला टेबल झालर असेल, पडदे असतील, असा मंडप पण 5 बाय 5चा रेडी मध्ये आहे.
ओके.
तुम्ही अजून साईज मोठी पाहिजे, मोठी, छोटी पाहिजे, छोटी साईज मध्ये आपण डायरेक्ट मंडप रेडी जाऊन डायरेक्ट अटकावायचा, बस, त्याला काही हे करायची गरज नाही.
बस.
नमस्कार, तुम्हाला जर अशा प्रकारचे Ganpati चे Decoration मंडप पाहिजे असतील, साईज कस्टमाइज करून भेटेल, त्यासाठी तुम्हाला यावं लागेल ठाणे वेस्ट, लोहाटी हाऊस, रिद्धी सिद्धी ड्रेसवाले.
ओके, धन्यवाद दादा, खूप तुम्ही सुंदररित्या इकडची माहिती सांगितला. त्याचबरोबर तुम्हाला एक विचारायचं मला की इकडे तुमच्या ते ऑनलाईन सुविधा वगैरे आहे का सध्या आता?
हा, ऑनलाईन सुविधा सध्या नाही आहे आपल्याकडे. जे काय असेल ते शॉपवरती या, आवडीनुसार, निवडीनुसार, पसंतीनुसार तुम्हाला तुमचे डिझाईन्स तुमच्या पॅटर्न मध्ये आम्ही Ganpati चे Decoration अवेलेबल करून देऊ.
ओके ओके
त्यासाठी तुम्हाला यावं लागेल या ॲड्रेसवरती.
ओके.
तर दादा, अजून एक गोष्ट राहिली की चांगल्या रीतीने तुम्ही इकडची माहिती सांगितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट की इकडे जे आमचे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि तुमच्या इकडचे जे साहित्य Ganpati बाप्पाला लागणार आहे ते लवकरात लवकर परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो. तर तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you. सगळेजण या, सगळ्यांचं स्वागत आहे. आवडीनुसार सगळ्यांना सगळं Decoration भेटेल. त्याचबरोबर सर सांगू इच्छितो तुम्हाला की आपल्याकडे नेक्स्ट टाइम आल्यानंतर तुम्हाला मी माझ्याकडे अजून एक आहे जे की आम्ही ड्रेस, कॉस्ट्युम्स, मूवीसाठी, बॅकग्राऊंड डान्सरसाठी सगळ्यांसाठी जे अवेलेबल आहेत, स्कूलसाठी, ड्रामासाठी, स्कूल ड्रेस, गणवेश जे काय आहे हे आम्ही आमच्या शॉपमधून रेंटेड प्लस विक्री करतो. नक्की या, नक्की भेट द्या, व्हिजिट.
Thank you. चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे बाप्पासाठी लागणारे Decoration साहित्य नक्कीच कमेंट करून कळवा. आणि असे काही तुम्हाला सुंदर सुंदर पडदे ते पाहायला मिळतील तर या सगळ्या पडद्यांसाठी तुम्हाला यावं लागेल, या सगळ्या झुंबरसाठी, पडद्यांसाठी, परत मंडप जर हवा असेल असे काही तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला यावं लागेल ठाणे पश्चिमेला रिद्धी ड्रेसवाला या ठिकाणी. आणि त्याशिवाय इकडे जर तुम्हाला ऑनलाईन सुविधा सध्या अवेलेबल नाही आहे, तुम्हाला शॉपमध्येच व्हिजिट करायचं आहे तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या साहित्यांचा लाभ घ्या. चला तर भेटूया पुढच्या वेळेवर. स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.